नमस्कार मित्रांनो, DHARMIK KATHA चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री गरुड पुराण कथासार adhyay 48 गया माहात्म्य बघणार आहोत. तर चला सुरू करूयात. ब्रह्मदेव व्यासादिकांना म्हणाले, पूर्वी एकेकाळी गय नावाचा एक महापराक्रमी दैत्य होऊन गेला. त्याच्या उग्र तपश्चर्येमुळे त्रिभुवन घाबरले व सर्व देव जमून त्यांचा बंदोबस्त व्हावा म्हणून विष्णूला शरण गेले. मग एकदा तो गय झोपलेला असताना श्री विष्णूने त्याचा गदेने वध केला. तेव्हापासून विष्णू गदाधर म्हणून त्या जागी स्थिर आहे. ते क्षेत्र यज्ञयाग, स्नान, दान, धर्मकृत्ये यासाठी प्रशस्त आहेच, परंतु श्राद्धविधी, पिंडदान अशा क्रियांसाठी श्रेष्ठ आहे. पितरांना मुक्ती देणारे असे ते महान क्षेत्र आहे. ते 5 कोस क्षेत्रफळाचे तीर्थस्थान ब्रह्मदेवाने ब्राह्मणांना दान दिले होते. परंतु ब्राह्मणाच्या लोभी आणि असमाधानी स्वभावामुळे ब्रह्मदेवाने शाप दिला की त्यांची विद्या व वैभव फक्त 3 पिढ्यापर्यंत टिकेल. तेव्हा ब्राह्मण चिंतित झाले व त्यांनी विनंती केली. मग ब्राह्मणाने शाप दिला की गयेमध्ये श्राद्ध केल्याने पितरांना गती मिळून त्यांना ब्रह्मलोकात स्थान मिळेल. मग ते श्राद्धविधी करणारे लोक ब्राह्मणाची पूजा करतील आणि ब्राह्मणाचीही योग्य ती संभावना करतील. गया तीर्थाचा विस्तार 5 कोसाचा आहे. तिथे जी जी पुण्यकृत्ये केली जातात त्यांचे प्रतिफळ अनेक पटीत मिळते. 1 ब्रह्मसाक्षात्कार, 2 कुरुक्षेत्री निवास, 3 गोठ्यात आलेले मरण आणि 4 गयेत केलेले श्राद्ध या 4 गोष्टी मुक्तिदायक आहेत. गयेमध्ये अनेक शुभफलदायक तीर्थे आहेत. त्या सर्वात गयाक्षीर श्रेष्ठ आहे. त्यातही फल्गु तीर्थ हे सर्वोत्तम आहे. आता आपल्याला adhyay 49 गयेतील तीर्थाचे विशेष महत्त्व बघायचं आहे. तर चला सुरू करूयात. गयेला जाण्या अगोदर प्रथम गावाहून निघण्यापूर्वी श्राद्ध करावे आणि मग नगर प्रदक्षिणा करावी. असा माणूस चालला असता प्रत्येक पावलागणिक त्याचे पितर स्वर्गाच्या दिशेने आगेकूच करतात. कोणत्याही क्षेत्री गेल्यावर तिथे क्षौर, मुंडन व उपवास हे दोन्ही विधी करणे बंधनकारक आहे. मात्र 1 कुरुक्षेत्र, 2 बद्रीवन, 3 जगन्नाथ ओरिसा व 4 गया ही 4 क्षेत्रे त्याला अपवाद आहेत. गयेत 8 प्रहरात 24 तासात कधीही श्राद्ध करू शकता. असे श्राद्ध करतेवेळी 1 कव्यवाह, 2 सोम, 3 अर्यमा, 4 अग्निष्वात, 5 बर्हिषद, 6 सोमप नावाचे पितृदेव याचे आवाहन करून सविनय प्रार्थना करावी. नंतर फल्गु तीर्थात पिंडदान करावे. गदाधराचे दर्शन घ्यावे म्हणजे तो पितृऋणातून मुक्त होतो. दुसऱ्या दिवशी धर्मारण्य व मतंगवापी इथे जावे व पिंडदान करावे. नंतर कूप व यूप इथेही तसेच सर्व विधी करावे. तिसऱ्या दिवशी गोप्रचार तीर्थावर विधी करावे. चौथ्या दिवशी फल्गू, व्यास, देहीमुख, पंचाग्नी व पतदत्रय ही तीर्थे व श्राद्ध करावी. पाचव्या दिवशी गदालोल तीर्थात स्नान करावे. एका वाण्याने पिशाच्याने विनविले म्हणून गयेमध्ये पिंडदान केल्यामुळे ते पिशाच तर मुक्त झालेच, परंतु त्याचे सर्व पितर मुक्तीस गेले. त्याचा वंशविस्तार झाला. पुढे मृत्यू पावल्यानंतर तो विशाला नगरीत राजपुत्र म्हणून जन्मला. पुढे तो गयेत पिंडदान करून स्वतः अंतकाळी उत्तम गतीला गेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.